आयुक्तालय pimpri Chinchwad police शिपाई भरती सन 2022-23 या ठिकाणी लेखी परीक्षा झाली होती, तिचा गुण तक्ता आलेला आहे. त्यानुसार आपण पाहूया की 2989 उमेदवारांची 100 गुणांची लेखी परीक्षा दिनांक 10/8/2024 रोजी आयोजित करण्यात आलेली होती. त्याबाबत 10/8/2024 रोजी 14वा उत्तर तालिका ॲन्सर की उमेदवारांसाठी प्रसिद्ध करून त्यांच्या हरकती 11/8/2024 वाजेपर्यंत 14 वाजेपर्यंत मागविण्यात आल्या. मिळालेले गुण उमेदवारांना मिळालेले लेखी परीक्षेमधील गुण याद्वारे जाहीर करण्यात येत आहे. त्यानंतर आता तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीचे मार्क आलेले आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, एक अंदाज येऊ शकतो तुम्हाला की कशा पद्धतीचे आहेत. 67, 82, 54 ॲबसेंट, 85, 85, 84, 60, 52, 52, 60, 85, 80, 86 अशा पद्धतीचे मार्क आहेत उमेदवारांना. पाहू शकता तुम्ही कसे मार्क आहेत. 79, 87, 84, 86, 88, 90, 90 मार्कावाला सापडलेला आहे आपल्याला. 90 मार्कावालाच. 85, 95, 95 मार्कावाला, 94, 95 मार्कवाले सापडलेले आहेत. तरी आपण या व्हिडिओची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, या व्हिडिओची PDF file आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तरी तुम्ही त्या ठिकाणी ती लिंक पाहू शकता आणि सर्व उमेदवारांना कशा पद्धतीचे मार्क आहेत याचा एक आपल्याला अंदाज येऊ शकतो आणि कशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा स्कोरिंग कसा करू शकता हे यावरून तुम्हालासुद्धा एक अंदाज येईल.
पोलीस आयुक्तालय, pimpri Chinchwad.